Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. घरगुती गणेश दर्शन, आकर्षक सजावट. आता आपण आलो आहोत लक्ष्मी निवास येथील तिसऱ्या मजल्यावरतील ओमकार राणे यांच्या घरी. दरवर्षी ते आकर्षक अशी सजावट करत असतात, उत्तम अशी आरास मांडत असतात आणि यावर्षी त्यांनी द्वारकेचा देखावा केलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत द्वारकेचा देखावा. Ganpati Bappa Morya. चला, ओंकारच्या घरी आलो आहे आणि पहा बघा, द्वारकेचं असं घर, छोट्याशा घरात द्वारका त्यांनी साकारली आहे.
Ganpati Bappa Morya. नमस्कार, मी ओमकार अनिल राणे. मी माझ्या राहत्या घरी अ, पाण्यामधली द्वारका याचा देखावा सादर केला आहे आणि तसंच दरवर्षी मी वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे सादर करतो. तसंच गेल्या वर्षी मी प्रेम मंदिर कृष्ण मंदिराचाच एक देखावा सादर केला. ह्या वर्षी देखील द्वारका ही कृष्णाची द्वारकाच मी साकार केली आहे. तरी माझा गणपती गौरी गणपती असल्यामुळे आज विसर्जन आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी पुढच्या वर्षी नक्की या हा देखावा बघायला आणि आपण काहीतरी नवीनच करू. Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. घरगुती गणेश दर्शन, सुंदर अशी आरास पाहायला आता आपण आलो आहे अभिनंदन निवास, पाचव्या माळ्यावर फेरबंदर येथील अभिनंदन निवास. कट कर, कट करा. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. घरगुती गणेश सजावट सुंदर अशी आरास पाहायला मी आता आलो आहे फेरबंदर येथील अभिनंदन निवास, पाचव्या मजल्यावर आहे. आणि या पाचव्या मजल्यावरची जी मुलं आहेत ना, जो परिवारच आहे, प्रत्येक खोलांचा परिवार आहे ना, तो ह्या गणेशोत्सवाच्या, ह्या गणपतीच्या आरासाच्या सजावटीला असतो. प्रत्येक घरातल्या मुलाचा ह्या सजावटीसाठी हात असतो. तर आता आपण पाहणार आहोत गड किल्ले संवर्धनाचा पवार परिवारांचा जो गण गणराज आहे. तर आता आपण पाहणार आहोत गड किल्ले संवर्धनाचा देखावा. पवार परिवार यांचा हा श्री गणेशाचा देखावा आपण पाहणार आहोत. तर चला, ganpati bappa morya. पवार अभिनंदन निवासमधील पाचव्या मजल्यावर पवार परिवारांकडे आलोय. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, ganpati bappa morya. मी सौ वृंदा विकास पवार आणि ही माझी मुलगी विदुला विकास पवार. आज दोन हजार बारापासून आम्ही इथे गणपती उत्सव आमच्या घरामध्ये साजरा करतो. उत्सव म्हटला की एक आनंद आणि एक मौज मजा आणि मुलांची त्यामध्ये अं, बरीच अं, प्रगती उन्नती होते या याच्यामुळे. अं, आज पाहायला गेलं तर अं, किल्ले संवर्धन, ऐतिहासिक किल्ल्याचं जतन, संस्कृती जपणे, पर्यटन वाढवणे, स्थानिक समुदायाचा अ, वापर करून घेणे, स्वच्छता राखणे ही आज आपल्या काळाची गरज आहे. आज आपण बघतो की आपल्या महाराजांनी, आज इतिहास वाचतो पाहतो, आपल्या महाराजांनी किती कष्टाने आणि अ, अ, प्रसंगी प्राणाची आहुती देऊन आपल्या मावळ्याने सुद्धा या किल्ल्यांचं अ, किल्ले मिळवलेले आहेत आणि अशा या किल्ल्यांचं जतन करणं हे आपली काळाची गरज आहे. गेल्या वर्षी आमच्या मुलांनी ते उंदराची शाळा ही थीम्स ठेवून देखावा तयार केला होता. या वर्षीचा आमचा देखावा आहे ऐतिहासिक किल्ल्याचं जतन करणं, किल्ल्याचा जो अनिध अनधिकृत वापर केला जातोय तो वापर रोखणं आणि किल्ल्याच्या किल्ल्यावरची किल्ल्याच्या आजूबाजूची स्वच्छता राखणं अशी थीम ठेवून आमच्या मुलांनी दरवर्षीप्रमाणे आज हा देखावा तयार केलेला आहे. या देखाव्यातून आपल्याला अ, हे उंदीर मामा या किल्ल्याचं जतन आपल्याला कसं करता येईल हे त्यांच्या कृतीतून दाखवत आहे. जर प्राणी जर असे जतन करू शकतात मग आपण माणसं का नाही, असं यातून आम्हाला दाखवायचं आहे. आणि इथे विविध रूपामध्ये आपल्याला स्वच्छता करताना हे मामा आपल्याला दिसतायत. कोणी भिंतीवर लिहिलेले जे अं, हा विचित्र वाक्य जे आहेत, घाणेरडे वाक्य आहेत, ते पुसण्याचं काम करतायत. कोणी जी तळी आहेत आपल्या गण ज्यावरती गड गड किल्ल्यावरती तिथे अस्वच्छता केली जाते, ती स्वच्छ करतायत काही उंदीर मामा. काही उंदीर मामा आहेत ते झाडू मारून परिसराची स्वच्छता करतायत. आणि काही आहेत ते जमलेल्या समुदायाचा म्हणजे जे स्वच्छतेचं काम चालू आहे तिथे त्यांना भोजनाची व्यवस्था करतायत, त्यांचं मनोरंजन करतायत. अशा विविध रूपामध्ये इथे मामांची आखणी केलेली आहे. आणि अशा प्रकारे हा पर्यावरण पूरक, अगदी बाहेरच्या कुठल्याही वस्तूचा वापर न करता, विकतची वस्तू न वापरता, अगदी उंदीर मामा सुद्धा त्यांनी घरात मातीने बनवलेले आहेत. अशी आमचा जो आर्टिस्ट आहे वेदांत वायकर, वेदांत विनायक वायकर तो आणि ही आमच्या माळ्यावरची मंडळी यांनी मिळून या देखाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि भरपूर मेहनत त्यासाठी घेतलेली आहे. दिवसभर कामाला गेले की रात्री येऊन ही मुलं रात्रभर जागून हा देखावा तयार करता करत होते. वेदू त्यांना मार्गदर्शन करत होता आणि त्याचा सपोर्ट, त्याच्या ह्याच्यातूनच संकल्पनेतूनच हा देखावा उभा केलेला आहे. आमचे घरातील गणपती जे आहेत ते गौरी बरोबरचं विसर्जन असतं. आज गौरी गणेश विसर्जन आहे आणि आमच्या घरातील गणपतीचं सुद्धा आज विसर्जन आहे. तर पुढच्या वर्षी अशाच प्रकारचं काहीतरी नवीन देण्याचा किंवा नवीन देखावा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर तुम्ही तुमच्या सहपरिवारासकट या दर्शनासाठी आणि देखावा पाहण्यासाठी नक्कीच या, अशी मी आपल्याला विनंती करते. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.
Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa Morya, Mangalmurti.
Morya Morya.
तर माझ्यासोबत आहेत या पाचव्या मजल्यावरील पवार परिवारांचा जो श्री गणेश आहे, त्याची जी आरास आहे, त्या सजावटीसाठी जे हात हातभार लावला ते सगळे मजल्यावरील सगळी ती मुलं आहेत आणि त्या आनंदाने त्या उत्सुकतेने ते सगळे येतात आणि तो सजावट करतात. तर त्यांच्याकडनं आपण ती सजावट कशी केली आणि त्या सजावटीसाठी काय काय लागलं हे जाणून घेऊया. हां,
अ, मी वेदांत वायकर आणि अ, सगळ्यांनी मिळून आम्ही मजल्यावरच्या सगळ्या मुलांनी मिळूनच पूर्ण जे काही डेकोरेशन आहे ते केलं आहे. आणि विषय असा घेतलेला की किल्ल्याचं संवर्धन, अ, म्हणजे आपण बऱ्याचदा ट्रेकिंगला वगैरे जातो पण येताना मागे कचरा सोडून येतो, मग तेच कुठेतरी आपणच आपले गडकिल्ले स्वच्छ ठेवले पाहिजे हा संदेश आम्हाला द्यायचा होता. परत आता आपले बारा किल्ले अ, युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईट ह्या रेकॉर्डमध्ये आले आहेत, तर ते वर्ल्ड हेरिटेज साईट झाली आहे, तर ती आपण आपली काळजी घेतली पाहिजे की आपल्या हातूनच ती खराब नाही ना होणार, किंवा निदान संवर्धन जरी नाही करता आलं तरी आपण जेव्हा भेट द्यायला जातो तेव्हा आपल्या हातून काही कचरा नाही ना होणार याची काळजी निदान आपण घेतली पाहिजे. हा मेसेज आम्हाला द्यायचा होता यातून.
तरी साधारणतः वीस पंचवीस दिवस गेले बनवायला. आणि नॉर्मली आपल्या जे काही पुट्टे वगैरे असतात, फ्रीजचा पुट्टा बोला किंवा कार्डबोर्ड, माउंट बोर्ड वगैरे, ते सगळे वापरले. टिश्यू पेपर वापरला आहे, टेक्स्चरसाठी रांगोळी, वाळू वगैरे वापरली आहे. बाकी जे काही आहे ते उंदीर जे दिसत आहेत ते शाडू मातीचेच केलेत आणि आम्हीच सगळ्या मुलांनी मिळून ते बनवून त्यांना कलर काम वगैरे केलं आहे. आठवणीतलं म्हणजे सगळेच म्हणजे कॉलेजवाले आहेत, मी स्वतः जॉबवाला आहे, तर संध्याकाळचा जो काही वेळ मिळायचा साडेसात नंतर वगैरे, त्याच्यानंतर मग एक दोन वाजेपर्यंत, लास्ट लास्टला तर फुल नाईट मारलेले आहेत. मग त्यात काही लोक पेंगतायत, उंदीर रंगवताना पाडतायत हातातून काहीतरी, असे बरेचसे हे झाले.
आता मी तिथे बघितले की उंदीर मामा आहे जो मनोरंजन करतो असा वगैरे, तर तुमच्यातला पण कोणतरी असे असेल ना की मनोरंजन करणार कामातलं वगैरे?
हा हा आहेत ना, बरेच आहेत तसे तर, जे फक्त मनोरंजन वगैरे पण आहेत. तसे पण लोक असायला हवी जेणेकरून आपल्याला झोप नाही येत. हा आहे आमचा छोटा उंदीर मामा जो मनोरंजन करतो. पण
तुझं तुझं नाव काय?
नाव सांग, अरे नाव सांग.
अरे सांग.
नाव सांग तुझं.
सांग, तू रील मध्ये येणार.
<laughs> नाही, नाव नाही. तर याच्याकडनंही मदतीचा हात होता छोटासा खालीचा हात.
हा, म्हणजे मनोरंजनासाठी आपल्याकडे एखादा असावा जेणेकरून आपल्याला झोप येऊ नये डेकोरेशन करताना, तसा तो आहे.
आणि तुमच्यातलं कोणी असं असं शिक्षण वगैरे घेतलेलं आहे का ह्या कलेच्या क्षेत्रातलं?
मी स्वतः जे जे मधून पास आउट आहे, अप्लाइड आर्टचा स्टुडंट आहे मी. आणि म्हणजे याच फील्डमधले आहे मी पण, आता जॉबसुद्धा याच फील्डमध्ये आहे. पण आत्ता आम्ही निवडला, म्हणजे मी स्वतः ट्रेकिंगला वगैरे जात होता, जे दररोज आपल्याला दिसतं त्यातूनच काहीतरी सुचतं. तर तसं मग तेव्हा असं सुचलं की अरे गड किल्ल्यांवरती काहीतरी करू शकतो. पण म्हटलं गड किल्ले बरेच लोक करतात, तर त्यातून वेगळं काहीतरी वाटायला पाहिजे किंवा काहीतरी एक मेसेज गेला पाहिजे. तेव्हा मग संवर्धनाचा विषय असा ठरवला आणि त्याच्या एका का दुसऱ्या आठवड्यातच न्यूज आली की बारा किल्ले रजिस्टर झाले युनेस्कोमध्ये. म्हटलं की अजूनच
योगायोग झाला. योगायोग. कल्पना सुद्धा तुम्ही ठरवतात की ह्या वर्षी आम्हाला करायचं, किती अगोदर ठरवता ही कल्पना?
हम्म. तरी साधारणतः एक दोन महिना आधी वगैरे, किंवा काही वेळेला आपण जाता येता किंवा काही सुचलं तर ते कुठेतरी नोट करून ठेवायचं की हा हे आपण वापरू शकतो किंवा हा विषय घेऊ शकतो आपण डेकोरेशनसाठी. तसं.
आणि तुम्ही सगळं एकजुटीने करता गणेशोत्सव, जसा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा देखावा आहे असा तुम्ही करतात वगैरे, असंच स्वरूपाचं असं बाहेर असं काय वेगळं असं स्वरूपाचं तुम्हाला तुम्ही कुठे केलंय का असं?
हो. हा, मी परागदादाकडे केलंय गेले चार पाच वर्ष, त्याच्या इथे डेकोरेशन केलं, पण त्याचंही घरातलंच आहे. एवढीच जागा आहे, एवढ्या छोट्या जागेत मॅनेज करून दोन्हीकडे डेकोरेशन, म्हणजे तिथे पण तेवढीच जागा आहे, त्यात एवढं मोठं उभं राहायचं, इथे पण सेमच आहे, पण घरगुतीच, म्हणजे घरगुती गणपतीच केलं.
आणि भविष्यात तुमच्या टीमला समजा असा मोठ्या डेकोरेशन म्हण किंवा एका मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सवाचं तुम्हाला आलंय तर तुम्ही ती
हा. हम्म.
नक्कीच प्रयत्न तर नक्कीच करू, प्रयत्न करू.
Bappa Mangalmurti.
Morya Morya.
चला, धन्यवाद. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. घरगुती गणेश दर्शन आकर्षक आरास आपण पाहायला आलो आहे. आता मी आहे अभ्युदय नंबर अकरा ए मध्ये दुसऱ्या मजल्यावरती चव्हाण कुटुंब. आणि हे चव्हाण कुटुंब आहे ना, एकत्रित फॅमिली, जवळपास मला वाटतं सोळा सतरा जणांची फॅमिली असावी. आणि हे एकत्रित आपला चव्हाणांचा गौरीनंदन याची आरास सजवतात एकत्रितपणे. आणि जसं सार्वजनिक गणेशोत्सव देखावा असतो ना, तसा आरास उभारतात, रात्रभर दिवस रात्र मेहनत करतात. आणि यंदा त्यांचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. गेल्या वर्षी त्यांनी जुनं कोकणातलं प्राचीन घर असं सादर केलं होतं, मी आलो होतो मागच्या मागील व्हिडिओत बा. आणि यावर्षी त्यांनी राजस्थानी झरोका केलेला आहे. असा देखावा आपल्याला आता पाहायचा आहे, तर आपण पाहूया चव्हाणांचा गौरीनंदनाचा राजस्थानी झरोका देखावा. Ganpati Bappa Morya. किल्ल्यावरील आकर्षक सजावट आपण पाहिली ना, अभ्युदयनगर अकरा मधील मजल्यावरील अभ्युदयनगर अकरा मधील ए विंग मधली दुसऱ्या मजल्यावरील सजावट आपण पाहिली ना, सर्व पूर्ण मजल्यावरची सजावट केलेली आहे बाप्पाचं. आता आपण आलो आहे चव्हाण परिवारांकडे. सौरभ,
अरे या या.
Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya. नमस्कार.
आणि यंदाचं त्यांचं रौप्य महोत्सवी वर्ष,
सुवर्ण महोत्सवी.
याचं त्यांचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. आणि सुवर्ण महोत्सवी वर्षात तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आणि मला वाटतं मी आज वर्किंग म्हणजे कामाच्या वेळ झाल्या, त्यामुळे तुमचे काही का- कामकाजासाठी बाहेर गेलेले असतील ना?
हो, सगळे आपापल्या, म्हणजे मला वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मी आता थांबलोय आणि अं, ज्यांना शक्य आहे त्यांनी थांबलेत घरी आणि बाकी सगळे आपापले नोकरी व्यवसाय.
हम्म. सगळे चव्हाण कुटुंब परिवार तुमचे काम काम
हो, सगळे येतील संध्याकाळी लवकर बाप्पासाठी.
हा
या ना, या या.
तर हा या.
आमच्या या गणेश उत्सवाला यावर्षी सुवर्णमहोत्सवी वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे एकोणीसशे शहात्तर सालापासून आमच्या आजी आजोबांच्या अखंड सेवेतून, श्रद्धेतून आत्तापर्यंतचा हा सो गणेशोत्सव सोहळा आहे तो ह्या वर्षी पन्नासाव्या वर्षात पदार्पण करतोय. आणि जसं आपण दरवर्षी काही ना काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करत असतो त्या बाप्पाच्या सेवेसाठी, आणि तर यावर्षी कोणत्या थीम थीममध्ये न जाता असं वाटलं की सुवर्ण महोत्सव आहे तर आपण बाप्पाचा राजदरबार बनवावा, महाल बनवावा, पॅलेस बनवावा, असं काहीतरी संकल्पना डोक्यात आली होती. आणि मग ती सगळ्यांना विचारून एका टाईमनंतर थोडंसं म्हणजे बाप्पानेच ती संकल्पना आम्हाला सुचवली की राजस्थानी झरोके आपण जे बघतो उदर उदयपूर, जैसलमेर त्या साईडला जर आपण गेलो तर असे म्हणजे खूप मोठमोठे, खूप म्हणजे सुंदर असे देखावे त्यांचे महालाचे झरोके असतात, त्या खिडक्या असतात. म्हणजे तेच एक त्यांचं अट्रॅक्शन असतं की आपण तिथे जाऊन तिथे जाऊन सेल्फी काढतो, फोटोज काढतो आणि म्हणजे भारताचं ते वैशिष्ट्य आहे मी तर म्हणेन. आणि ते खूप सुंदर वाटतं आपल्याला डोळ्याला बघायला, खूप समाधान वाटतं तिथे बघून की आपल्या एन्शियंट काळापासून जे लोकांनी त्याच्यावरती जी कलाकृती केलेली आहे, जी दाखवली आहे, त्याच्यापर्यंत आपण तेवढं मीट करू शकत नाही, तिथपर्यंत पोचू शकत नाही. पण आपण एक गणेश उत्सवाच्या निमित्ताने त्या पद्धतीची आरास बाप्पासाठी करू अशी इच्छा आम्ही व्यक्त झालो आणि आमच्या आजाण अल्पकलेतून हे सगळं आपण आपण बघतोय इथे. तर ऐंशी टक्के आपण बघतोय की मी हा आपला जो परिसर आहे जो दहा बाय बारा फुटाचा आपला उदयनगरमधले घर आहेत, सर्व घरं सेमच डायमेन्शनची आहेत आणि आपण याच्यामध्ये ऐंशी टक्के एम डी एफचा वापर केला आहे, जो लाकडाचा भुसा असतो तो, आणि ह्या एम डी एफच्या डिझाईन्स कास्टिंग करून घेतलेल्या आहेत. आपण या डिझाईन्स रेडी केल्या, स्वतः तयार करून डिझाईन्स एका वेंडरला पकडून आपण ते व्यवस्थित आपल्या मापानुसार, आपल्या खिडक्यांनुसार, आपल्या जागेच्या भिंतीनुसार, आपल्या वॉर्डरोबनुसार आपण ते कस्टमाइज करून त्या त्या पद्धतीने तेवढीच मार्किंग घेऊन आपण त्या कास्टिंग सी एन सी मशीनने कटिंग करून घेतल्यात आणि मग त्या इथे आणून प्रत्येक वेळेस त्याचं माप घेऊन ते मेजर घेऊन त्या त्या मुमेंटला तिथे तिथे लावून चेक करून परत काढून मग त्याच्यावरती फिनिशिंग, पॉलिशिंग, कलरिंग त्या सगळ्या गोष्टी येतात. आणि मग त्या हळूहळू पुढे हे झरोका खिडकी आपण एक बनवली आहे, त्यात बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि वरती आपण बघतोय सीलिंग आहे, तर ते जास्त वजन होऊ नये म्हणून आपण तिथे फोमचा वापर केलेला आहे. जो गादी असते फोमची, प्लास्टिकची, त्याचा वापर केलेला आहे. हा, म्हणजे ही नक्कीच आव्हानास्पदच गोष्ट आहे. आम्ही मला असं वाटतं की आम्ही सोळा ऑगस्टपासून काम चालू केलं होतं आणि आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की मुंबईत प्रचंड पाऊस आला होता तीन ते चार दिवस. त्या चार दिवसामध्ये, त्या तीन दिवसामध्ये जिथे आम्ही या design C N C cutting करायला घेतल्या होत्या तिथे ते आमचे जवळचे मित्रच आहेत, त्यांच्याकडे जी कटिंग करत असताना तीन ते साडेतीन दिवस लाईटच नव्हती, तरी त्या व्यक्तीने आम्हाला सहकार्य करून जनरेटर लावून त्या शक्य करून दिल्या. आणि आपण बघितलं की अशा गोडाऊनच्या ठिकाणी ते ठेवण्यात आलं होतं, तर हा एम डी एफ आहे, इथे थोडंसं जरी पाणी लागलं तरी ते पूर्णपणे भिजून जातं. तर ते सु-, सुद्धा चॅलेंजेस आम्हाला आले. आणि खूप म्हणजे त्या पाच चार पाच दिवसामध्ये कोणतंच काम शक्य नाही झालं. कोणी अवेलेबल नव्हतं काम करायला, आपल्याकडे वाहतूक पण सगळी वाहतुकीची कोंडी झाली होती, त्याच्यामुळे कोणी येत नव्हतं, जात नव्हतं. त्याच्यामुळे जे काय घरात शक्य होईल तेवढं तेवढं कर-, करायला सुरू केली. आणि एक साधारण चार ते पाच दिवस उरले होते ते असेंबल करताना. मग ते सगळ्यात मोठं आव्हान होतं. पण कुटुंब मोठं आहे, जसं आपण तुम्ही आधीच सांगितलात की चव्हाणांचं कुटुंब मोठं आहे आणि त्या गणपती बाप्पाचे आशीर्वाद, आई वडिलांचे आशीर्वाद, सर्व काकांचे, भाऊ बहीण, माझी बायको, आम्ही सर्वांनी अहोरात्र मेहनत घेऊन छोट्या छोट्या गोष्टी रेडी केल्या. म्हणजे सगळ्यांनी एकत्र त्याच्यासाठी हातभार लावून हे सगळं शक्य करता आलं. त्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे आपण आज हे सगळं उभारू शकलो.
धन्यवाद. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya, Morya.
Ganpati Bappa Mangalmurti,
Morya, Morya,
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya, Morya,
चव्हाणांच्या गौरी नंदनाचा, चव्हाणांचा गौरी नंदनाची आरास पाहिलीत ना?
जय असो.
राजस्थानी झरोका बोललो ना, गणपतीचा आनंदाने स्वागत करायचं, आनंदाने तयारी करायची, तशी आनंदाने तयारी केली होती. तशीच तुम्ही पहिला पण पाहिलात ना की द्वारका केली होती, पाण्यातील द्वारका घरामध्ये. त्यानंतर आपण बघितली गड किल्ले संवर्धनाची, घरातच केलेली, त्या मजल्यावरच्या सर्व मुलांनी त्यांना मदत केली होती. असा हा घरगुती गणपती, त्याची आरास सार्वजनिक मंडळ असताना तशीच आरास असते, तसंच असतं आणि आनंदाने उत्साहाने हे सगळे सामील होतात बाप्पा आपल्या लाडक्या बाप्पासाठी. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हा Ganpati Bappa Morya कमेंट नक्की करा. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya, Morya.